अहो लय भारी, लय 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 भारी.
मंगल मूर्ती छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की. दोन्ही हात वर करा, परमेश्वराकडे माऊली प्रार्थना करा, ज्यांच्यामुळे तुमच्या आयुष्यात आजचा हा सोनेरी दिवस आला, हा आनंदाचा क्षण आला, ते प्रशांतदादा भागवत, त्यांचा परिवार आणि त्यांचा मित्र परिवार, त्यांना उदंड आयुष्य लाभो आणि त्यांच्या सगळ्या मनोकामना पूर्ण व्हाव्या. ते दोन्ही हात वर करून आशीर्वाद द्या. माऊली, तुमच्या आशीर्वादात खूप मोठी ताकद आहे. पुरुष किती जरी मोठा झाला तुमच्या आशीर्वादाशिवाय होऊ शकत नाही. पुरुष किती जरी मोठा झाला तर शेवटी तुमच्या उदरातनं जन्मा यावं लागतं. तुम्ही आहात म्हणून पुरुष आहे, तुम्ही आहात म्हणून आम्ही आहोत. पण माऊली, एकदा स्वतःसाठी टाळ्या वाजवा. आज तुमच्यातल्या नारी शक्तीला, तुमच्यातल्या खऱ्या अर्थाने दैवतेला तुम्हा तुम्हा सगळ्यांना इथून नतमस्तक होतो. आयुष्य छोटं आहे, छोट्याशा आयुष्यात मस्त जगून घ्या. दोन्ही हात वरती. रेडी? आधी आपण विठ्ठल विठ्ठल करू, मग वातावरण करूया. आधी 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 दान बक्षीस मिळो ना मिळो, साडी सगळ्यांनाच आहे. रेडी? दोन्ही हात वरती. विठ्ठल विठ्ठल, आवाज, विठ्ठल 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 विठ्ठल, सगळे विठ्ठल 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 विठ्ठल.
तुमचा आवाज
आवाज हे वाजव रे पक्या. विठ्ठल विठ्ठल हरी ओम विठ्ठल, पंढरीचा पांडुरंग हरी ओम विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
हरी ओम विठ्ठल, पंढरीचा पांडुरंगा दत्ता विठ्ठल.
द्वारकेच्या द्वारकरा हरी ओम
हा विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. दोन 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 दोन. हा विठ्ठल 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 विठ्ठल, सगळे सगळे. हा विठ्ठल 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 विठ्ठल, सगळे हात वरती. हा विठ्ठल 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 विठ्ठल, बोला विठ्ठल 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 विठ्ठल. पंढरीनाथ भगवान की. ऐका आता, आता बसू नका, बसलं की मरतय, बसलं की मरतय. बाई पण भारी देवा, बाई पण भारी रह, बाई पण भारी देवा, पेपर ब्लास्ट, बाई पण भारी देवा, बाई पण पेपर ब्लास्ट, पेपर ब्लास्ट. हात वरती. अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर, आधी हाताला चटका मग मिळते भाकर. हात वरती.
साड्या साड्या साड्या, ए बाई पण भारी देवा, साड्या साड्या भारी ग बाई पण भारी. आता शिंदे मरू दे, साड्या दे. ए बाई पण भारी देवा, बाई पण. आता मला पन्नास साड्या आणून दे, मी इथून पन्नास साड्या देणार आहे. बस. शर्ट वाईट, त्याला पाहताच दुश्मन साऊथच्या व्हिलनवाणी एंट्री करतो ग जानू माझा, बुलेट गाडी घेऊन फिरतो. उचल. साऊथच्या व्हिलनवाणी एंट्री करतो ग जानू माझा, बुलेट गाडी घेऊन फिरतो. साऊथच्या व्हिलनवाणी खंडेराया झाली माझी दैना, तिच्या विना जीव माझा. देखण्या रूपाची पोरगी माझ्या मामाची, लाईन मारते माझ्यावर. तिला फिरवीन फिरवीन, काय सांगू राणी काय हाय माझ्या मनात, काय सांगू राणी काय हाय माझ्या मनात. लव करावं वाटतंय ग कधी, लव करावं वाटतंय ग आता म्हातारपणात, माझ्या मनात. कसं मी सांगू काय हाय माझ्या मनात, लव करावं वाटतंय ग आता म्हातारपणात. अरे बार बार करेगी कॉल, कॉल उठाने का, बार बार करेगी कॉल, कॉल उठाने का. ओ बुलाती है मगर, ओ बुलाती है मगर, ओ बुलाती है मगर जाने का नहीं. ओ बुलाती है मगर जाने का नहीं. बार बार करेगी कॉल, कॉल उठाने का नहीं, बार बार करेगी कॉल, कॉल उठाने का नहीं. ओ मगर आणि केला या डीजे मी चालू, नको धिंगाणा असा तू घालू. जवा नाचायला लागली, कोण कोण जवा नाचायला लागली, पोरं स्वर बी झाल्यात. शालू नाच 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 शालू नाच नाच नाच. वा वा वा. ओ, ऐका ना, ऐका जरा. ओके. लईच भारी तू भन्नाट पोरी, तुझी फॅशन सगळ्याच्या वरची. मी तुझा परशा ग, तू माझी, मी तुझा परशा ग आणि तू माझी आरची. उचल उचल. मी तुझा परशा ग, तू माझी आरची. मी तुझा परशा ग, तू माझी. गाणं लावा, प्रशांत दादांचं गाणं लावतो. काय पक्या थांब. राष्ट्र प्रगतीच्या वाटेवर जाऊया साथीन एका मुखाने बोला. प्रशांत दादा भागवत आता रेडी. आवाज कोणाचा? आवाज जनतेचा नाही दिशातून राष्ट्रवादी पुन्हा. प्रगतीच्या वाटेवर जाऊया साथीन एका मुखाने बोला. राष्ट्रवादी पुन्हा. हा, मग हटायचं नाही. हा, आता आणायचं आहे, लावायचं आहे. अवघा महाराष्ट्र माझा. आवाज कोणाचा? आवाज जनतेचा नाही दिशातून. क्या बात है. एक गाणं लावतो. एक एक रोज रोज तुम जो सनम हम जो रूठ जाएंगे तुम, आहा तुम भी बड़े चालाक हो, मुस्कुरा के दिल जलाती हो. तुम भी बड़े चालाक हो, मुस्कुरा के. चलो रेडी.